श्री गणेशाय नमः. एकोणी सिद्धाचे वचन नामधारक विनवी जाण. कुरपूरवरीचे महिमान केवी राहले परियेसा. म्हणती श्रीपाद नाही गेले आणि म्हणती अवतार झाले. विस्तार करोनिया सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी. अनंत रूपे होती परियेसी विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्य कारणासी अवतार झाले परियेसी. राहिले आपण गुप्तवेशी तया कुरवक्षेत्रात. पाहे पा भार्गव राम देखा अद्यापवरी भूमिका. अवतार जाहले अनेका त्याचेच एकी अनेक. सर्वाठायी वास आपण मूर्ती एक नारायण. त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती आणि प्रलय. भक्तजना तारावयासी अवतरलो ऋषिकेशी. शाप देत दुर्वास ऋषी कारण असे तयांचे. त्रयमूर्तींचा अवतार याचा कवणा न कळे पार. निदान तीर्थ कुरवपुर वसे तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने ते ते पावे गुरुदर्शनी. श्री गुरु वसावयाची स्थाने कामधेनू असे जाणा. श्रीपादवल्लभ स्थान महिमा वर्णावया अनुपमा. अपार असे सांगतो तुम्हा दृष्टांतेसी अवधारा. तुझ सांगावया कारण गुरुभक्ती वृथा नव्हे जाण. सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्तांची. भक्ती करावी दृढतर गंभीरपणे असावे धीर. तरीज उतरिले पैल पार इहपरत्री सौख्य पावे. याची कारणे दृष्टांते तुज सांगेन एक वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदीम करुणी उदर भरित. प्रति संवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धणी. नवस केला अतिगहणी संतपारवे ब्राह्मणासी. उदीम आलिया फळासी यात्रेसी येईन विशेषी. सहस्र संख्या ब्राह्मणांसी इच्छा भोजन येईन म्हणे. निश्चय करोणी मानसी निघाला द्विजवर उदिमासी. चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद वल्लभाचे. जे जे ठाई जाय देखा अनंत संतोष पावेणिका. शतगुणे लाभ झाला ऐसा परमानंदा प्रवर्तला. लय लावणी श्रीपाद चरणी यात्रेसी निघाला ते क्षणी. वेचावया ब्राह्मण संतपर्णी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निघता देखिती तस्कर.
कापट्यवेषे सत्वर तेही सांगते निघाले. दोन तीन दिवसांवरी तस्कर असती सांगीकारी. एके दिवशी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ. तस्कर म्हणती द्विजवरासी, आम्ही जाऊ कुरवपुरासी. श्रीपाद वल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी नेम असे. ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिले द्विजासी. शिर छेदोनिया परियेसी द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी. पातला त्वरित वेषधारी जटामंडित भस्मांकित. त्रिशूळ खट्वांग घेऊनी हाती उभा ठेला तस्करांपुढती. वधिता झाला तयांप्रती त्रिशूळे करुणी तात्काळ. समस्त तस्करा मारिता एक तस्कर येऊनी विनविता. कृपाळुवा जगन्नाथा निरपराधी आपण असे. नेने याते वधितील म्हणोनी आलो आपण संगी होऊनी. तू सर्वोत्तमा जाणसी मणी विश्वाची मनवासना. ऐकोणी तस्कराची विनंती श्रीपाद त्याते बोलविती. हाती देवोनिया विभूती विप्रावरी प्रोक्षी म्हणे. मन लावणी तयावेळी मंत्रोणी लाविती भूपळी गळा. सजीव जाहला तात्काळा एक वत्स एकचित्ते. इतके वर्तता परियेसी उदय जाहला दिनकरासी. श्रीपाद जाहले गुप्तेसी राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसतसे तस्करासी म्हणे तू माते का धरिलीसी. कवणे वधिले तस्करासी म्हणोनी पुसे तयावेळी. तस्कर सांगे द्विजासी आला होता एक तापसी. जाहले अभिनव परियेसी वर्धले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुज निमित्ते धरोणी बैसविले स्वहस्ते. विभूती लावणी मग तुते सजीव केला तव देह. उभा होता आता जवळी अदृश्य जाहला तत्काळी. न कळे कवण मुनिबळी तुझा प्राण रक्षिला. होईल ईश्वर त्रिपुरापुरी भस्मांगी होय जटाधारी. तुझी भक्ती निर्धारी म्हणोनी आला ठाकुनिया. ऐकोणी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण. तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नाना परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्त्रचारी. अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी पादुकांची. ऐसे अनंत भक्तजन मिळूनी सेवेती श्रीपादचरण. कुरवपुर प्रख्यात जाण अपार महिमा. सिद्ध म्हणे नामधारकासी संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहेती कुरवपुरासी अदृश्य रूप होऊनिया. पुढे अवतार असे होणे गुप्त असती याची गुणे. म्हणती अनंतरूप नारायण परिपूर्ण सर्वठाई. ऐसे श्रीपाद वल्लभमूर्ती लौकिकी प्रगटली ख्याती. झाला अवतार पुढती नृसिंह सरस्वती विख्यात.
म्हणोनी सरस्वती गंगाधरू सांगत कथेचा विस्तारू. एकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे भक्त संकटहरणं नाम दशमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.